हॅलो एव्हरीवन, मित्रांनो, आज आपण शेअर मार्केटबद्दल खूप काही शिकणार आहोत, त्याबद्दलच मी आज बोलणार आहे. अनेक व्यक्तींना आपल्या मनामध्ये असे आश्चर्य वाटते की शेअर हे आहे तरी काय, म्हणजेच शेअर मार्केट म्हणजे काय आहे किंवा शेअर्स म्हणजे काय आहे, याबद्दलचं आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये ट्रेडिंग करणं आणि इन्व्हेस्टमेंट करणं असे दोन प्रकार असतात. ह्याच्याबद्दलच्या अगोदर आपण माहिती घेऊया. पण त्या अगोदर शेअर्स म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर कंपनी स्वतःचा बिझनेस वाढवण्यासाठी जेव्हा पैसा उभा करत असते तेव्हा मित्रांनो, हा पैसा जर कंपनीकडे कमी असेल तर ती कंपनी स्वतःला पैसे पाहिजेत म्हणून आपल्या अनेक लोकांना कंपनी त्यातला एक हिस्सा म्हणजे शेअर्स हे वाटप करते, त्याच्या बदल्यात लोकांकडून पैसे घेते. आता ह्याचं एक उदाहरण जर द्यायचं असेल तर मित्रांनो, मी सांगतो की आपण दोघं जण आहोत, तर मी आणि तुम्ही, तर आपण मिळून एक हॉटेल आपण चालू करतो आहे. आज मला पैशाची गरज आहे कारण तिथे पैसे मला कमी पडतात, त्यामुळे मी तुम्हाला किंवा दुसऱ्या व्यक्तीला काही प्रमाणात पैसे मागतो आणि त्याच्या बदल्यामध्ये मी त्यांना या हॉटेलमधला एक हिस्सा देतो, म्हणजेच एक शेअरचा हिस्सा देणे. मग यामध्ये कंपनीमध्ये आपण शेअर्स घेतल्यामुळे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला होतात. तेव्हा आपल्याला सुद्धा जेव्हा कंपनीमध्ये वर्षानुवर्ष प्रॉफिट होत जातो तेव्हा आपल्याला सुद्धा शेअर्स घेतल्यामुळे तिथून आपल्याला प्रॉफिट मिळतो. परंतु कंपनी जर लॉसमध्ये असेल तेव्हा आपल्याला सुद्धा लॉस होतो. तर मित्रांनो, या शेअरच्या माध्यमातून आपण किती प्रकारे काम करू शकतो? तर मित्रांनो, दोन प्रकारे. पहिला आहे, एक तर तुम्ही ट्रेडर बनू शकता, दोन नंबर तुम्ही इन्व्हेस्टर बनू शकता. तर अगोदर आपण ट्रेडर बद्दलची माहिती घेऊयात. ट्रेडर बनायचं याला अर्थात आपण डेली ट्रेडर सुद्धा म्हणतो. आपल्या भारताचं शेअर मार्केटचं टायमिंग सकाळी 9:15 ते दुपारी 3:30 पर्यंत हे मार्केट चालतं. तर मित्रांनो, इथे काम करत असताना तुमच्याकडे अनुभव पाहिजे, योग्य त्या पद्धतीचं संपूर्ण नॉलेज पाहिजे आणि मित्रांनो तेव्हाच तुम्ही योग्य पद्धतीने काम करू शकता. अर्धवट नॉलेजमुळे तुम्ही लॉस करणार आहात, कारण इथे रिस्क असते. परंतु मित्रांनो, जर शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही काम करत असाल तर शॉर्ट टर्म म्हणजे काय, तुम्ही आज खरेदी केलं, 2 दिवसानंतर विकलं, किंवा तुम्ही आज खरेदी केलं, एक आठवड्यानंतर विकलं, तुम्ही आज खरेदी केलं, प्रॉफिट झालं, तुम्ही 10 दिवसानंतर 15 दिवसानंतर विका. जर तुम्हाला प्रॉफिट झालं आज घेतल्यानंतर महिना, 2 महिने, 6 महिने, 10 महिने, 11 महिन्यानंतर तुम्ही विकू शकता. हे सर्व शॉर्ट टर्म मध्ये येते. आता मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा पार्ट आहे, त्याला आपण इन्व्हेस्टर म्हणतो. आता ह्याच्यामध्ये पहिला आहे लॉंग टर्म. लॉंग टर्म म्हणजे काय? एकदा घेतलेले शेअर्स कमीत कमी 12 महिने आपल्याला होल्ड करून ठेवावे लागतात किंवा त्याच्या पुढे 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10, 15, 20 वर्ष, 50 किंवा अनलिमिटेड कितीही वर्ष. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सुद्धा अनेक व्यक्ती अशा आहेत की इंडियन इन्व्हेस्टर म्हणून त्याची यादी असते, तुम्ही चेक करू शकता. आणि अशीच इन्व्हेस्टमेंट वॉरन बफेटने केलेली आहे, राकेशजी झुनझुनवाला यांनी केलेली आहे, विजय केडिया यांनी केलेली आहे, असे अनेक व्यक्ती आहेत, तुम्ही ते चेक करू शकता. तर शेअर्स जेव्हा लॉंग टर्मच्या माध्यमातून आपण खरेदी करतो तेव्हा अनेक प्रकारचे वेगवेगळे फायदे होतात. तर ते फायदे कोणते? तर नंबर 1, जेव्हा तुम्ही शेअर्स घेता लॉंग टर्मच्या माध्यमातून तेव्हा तुम्हाला डिव्हिडंड मिळतो. त्यानंतर नंबर 2, तुम्हाला स्प्लिट बेनिफिट मिळतो. नंबर 3, बोनस शेअर्स मिळतात. नंबर 4, राईट शेअर्स मिळतात. नंबर 5, कंपाऊंडिंग रिटर्न सुद्धा त्याच्यातून मिळते. तर मित्रांनो, असे वेगवेगळे फायदे सुद्धा तुम्हाला मिळतात. परंतु शेअरची निवड करत असताना काय काळजी घेतली पाहिजे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, कोणता शेअर्स खरेदी केला पाहिजे याचं नॉलेज आपल्याकडे पाहिजे, दुसऱ्यांकडे असून उपयोग नाही. फक्त अशाच कंपनीमध्ये गुंतवणूक करा की जिचा कारोबार तुम्हाला माहीत आहे, तुम्ही त्या कंपनीचा स्टडी करू शकता आणि ती कंपनी जेन्युइन आहे. तर अशा कंपनीचे मागील 3 ते 5 वर्षाचा प्रॉफिट अँड लॉस तुम्ही चेक करू शकता. सोबत त्या कंपनीवरती काय कर्ज आहे का ते बघू शकता. त्याचबरोबर कंपनीची फ्युचर ग्रोथ कशी आहे, त्याला काय ऑर्डर मिळालेले आहेत का, ती स्वतःचा विकास कसा करत आहे याच्यावरती सुद्धा लक्ष तुमचं असणं गरजेचं आहे. कंपनी स्वतःचं प्रॉडक्ट काय आहे, कंपनी कोणत्या टेक्नॉलॉजीने पुढे जात आहे, कंपनी एक्सपान्शन करत आहे का, हे तुझा पाहणं गरजेचं आहे. तर कोणाचेही ऐकून, न्यूज ऐकून तुम्ही शेअर्स खरेदी विक्री करू नका. तर मित्रांनो, आपल्या KS share market अकॅडमीच्या माध्यमातून मी कलीम शेख बोलत आहे. मी आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेतून शेअर मार्केटचं नॉलेज दिलं, सोबत संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर 5 देशांमध्ये आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. मी ते आपण त्यांना सर्वांना शिकवतो आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा शिकवू शकता. पण तुमच्यासाठी मी एक सल्ला देणार आहे. शेअर मार्केटमध्ये जर स्वतःला करिअर करायचं असेल तर मित्रांनो त्याचा आहे सल्ले असेल. नंबर 1, तुम्ही शेअर मार्केटमध्ये प्रॉपर नॉलेज घ्या. प्रॉपर नॉलेज घेतल्यानंतर तुम्ही योग्य पद्धतीनेच पुढे जा आणि त्यासोबत योग्य गुरुसोबत तुम्ही जोडा. अनेक लोक शेअर मार्केटच्या माध्यमातून एक दुसऱ्याला फसवणूक करत असतात, तर त्या फसवणुका होऊ नये म्हणून मित्रांनो तुम्ही सेबीचे रूल्स फॉलो करा. त्यानंतर पुढचा पॉईंट असा आहे, सुरुवात करत असताना शेअर मार्केटमध्ये छोट्या पैशातून करा. जर तुम्हाला छोट्या पैशातून प्रॉफिट होत गेला, तुमचं जजमेंट त्याच्यावरती व्यवस्थित आलं तर हळूहळू पैसा वाढवा, एकदम मोठा पैसा लावू नका.
त्याचबरोबर एका दिवसामध्ये कोणीही श्रीमंत बनत नाही. शेअर मार्केट लालची नाही. लालच ठेवून जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही फसणार, हे लक्षात ठेवा. त्यासाठी मित्रांनो, आपल्या मेहनतीचा पैसा आहे, आपण कष्टानं तो कमवलेला आहे, तो पैसा आपल्याला वाढवायचा आहे. योग्य ठिकाणी त्याला गुंतवणूक करायचं असेल तर त्याचं नॉलेज आपल्याकडे असणं गरजेचं आहे, दुसऱ्या व्यक्तीकडे असून उपयोग नाही. शेअर मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर टॉप लॉस व्यवस्थित लावणे गरजेचे आहे. जर तुम्ही व्यवस्थित टॉप लॉस लावता येत नसेल तर तुम्हाला योग्य पद्धतीने काम करता येणार नाही, लॉस तुमचा होईल. तर मित्रांनो, आज तुमचे योग्य शिक्षण, आज तुमचा योग्य अनुभव हेच तुमच्या कामासाठी येणार आहे, पैसा वाढवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना जो आज मी व्हिडिओ बनवलेला आहे अशा एपिसोडच्या माध्यमातून तुम्हाला आपल्याला अनेक वेगवेगळे नॉलेज हवे असेल तर आम्ही लवकरच तुमच्यासाठी नवीन एक टॉपिक आणणार आहे म्युच्युअल फंडच्या संदर्भात, SIPच्या संदर्भात, गुंतवणुका कशा करायच्या, कोणत्या पद्धतीने करायच्या, यासाठी तुम्हाला मित्रांनो असेच वेगवेगळे नॉलेज घेण्यासाठी आम्ही असेच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहोत. आणि तुम्हाला स्वतःला शेअर मार्केट योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने चांगल्या गुरुसोबत आमच्या टीमसोबत जर शिकायचं असेल तर खाली तुमच्यासाठी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, आपला ग्रुप जॉईन करा आणि सोबत आपल्या KS share market Academy YouTube चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परंतु मित्रांनो, वाट कसली पाहता, योग्य शिक्षणासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपला ग्रुप जॉईन करा. Thank you so much.